मित्रांनो टाईट उभं राहायचं, टाईट बसायचं 5 मिनटं नाही, कमीत कमी 2 मिनटं तरी. मित्रांनो आता मी काढत आहे व्यायाम आणि थोडासा व्यायाम काढतो आणि तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आता हा सिक्स पॅकसाठी व्यायाम काढतो का. तर आता मित्रांनो हनुमान दंड काढायचे, कशी काढतो ते दाखवतो. कमरासाठी व्यायाम आहे हा, कंबर दुखत नाही ह्याने. या असं करायचं. मित्रांनो आता मी काढत आहे व्यायाम आणि थोडासा व्यायाम काढतो आणि तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा.
आता हा सिक्स पॅकसाठी व्यायाम काढतो का. तर आता मित्रांनो हनुमान दंड काढायचे. कशी काढतो ते दाखवतो. कमरासाठी व्यायाम आहे हा, कंबर दुखत नाही ह्याने. या असं करायचं. मित्रांनो कसा वाटतो व्यायाम? अजून पण भरपूर व्यायाम काढायचा राहिला आहे, तुम्हाला दाखवतो मी. हा कोणता व्यायाम आहे ओळखा तुम्ही.
तर मित्रांनो हा व्यायाम काढायचा आहे, ज्याने की श्वास घ्यायला त्रास होत नाही. हा रोज हा व्यायाम काढायचा. 5 मिनटं असं मित्रांनो टाईट उभं राहायचं, टाईट बसायचं. 5 मिनटं नाही, कमीत कमी 2 मिनटं तरी. असं केल्याने काय होतं मित्रांनो, ध्यान करत असतात असे, असं बसून असं बसून, त्यासाठी आपण हे ध्यान करायचं. अजून तुम्हाला मी मित्रांनो विटाचा व्यायाम दाखवणार आहे, विटा उचलण्याचं, दंड बनवणे. तर बघत राहा. ह्या आहेत इटा, अशा धरायच्या अशा. 1 2 3 4 9 10. ही झाली एक स्टेप. आता दुसरी. 3 4. ही झाली मित्रांनो दुसरी स्टेप. आता तिसरी आपल्याला शिकायची, दंड बनवण्याची.
तर मी तुम्हाला तिसरी पण दाखवतो. ही बघा, ही अशी. एक, चार, सहा, सात, आठ, नऊ, 10. ही झाली तिसरी. आता ही अजून एक, ही एक आहे मित्रांनो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. आणि ही एक, एक, दोन. ही काढल्या झालं की ही काढल्या हाताने उचलायचं. तर मित्रांनो, आता मी काय करतो, अजून एक राहिली आपली ही. एक, दोन, तीन, चार, पाच. तर मी इटा ठेवून देतो आणि आता घरी जायचं आपल्याला. कसा वाटला मित्रांनो ब्लॉग? तर आता मी कपडे घालून जाणार आहे घरी. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तर बाय मित्रांनो.